ताजमहालाच्या गेटवर फायरिंग, भाजप नेत्याला अटक. ताजमहालाच्या पश्चिम गेट परिसरात पार्किंगजवळ येलो झोन बॅरियर परिसरात सोमवारी फायरिंगची घटना घडली होती. ज्या व्यक्तीनं फायरिंग केली तो भाजपचा नेता असल्याची माहिती आता समोर आली आहे. पंकज कुमार सिंह असे या व्यक्तीचं नाव असून तो एल I C agent आहे. पोलिसांनी या प्रकरणात पंकज कुमार सिंह याला बेड्या ठोकलेल्या असून त्याची रवानगी जेलमध्ये करण्यात आली आहे. पंकज कुमार सिंह यांनी ताजमहालाच्या परिसरात फायरिंग केली. त्यानंतर पोलिसांची नजर चुकवून त्याने घटनास्थळावरून पळ काढला. तेव्हापासून पोलीस आरोपीच्या मागावर होते. अखेर पंकज कुमार सिंह याला अटक करण्यात आली. लखनौ पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे. त्यानंतर त्याला आग्रा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. पोलिसांनी आरोपीकडून परवाना असलेली बंदूक आणि तीन काडतुसं जप्त केली आहेत. फायरिंग का केली याबाबत पोलिसांनी आरोपीकडे चौकशी केली तर त्याने पोलिसांना सांगितलं, माझ्या मनाला वाटलं म्हणून मी फायरिंग केली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.